36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तहसीलदार संजय भोसले यांनी कारवाई करत अवैध वाळू वाहतूक करत असलेल्या एका हायवा जप्त करण्यात आला. यामुळे विना वाहतूक परवाना अवैधरित्या उत्खननात वाळू उपसा करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव बुद्रुक येथे धोत्रा फाटाजवळ अवैध उत्खनन वाळू वाहतूक करत असल्याची माहिती तहसीलदार संजय भोसले यांना मिळाली होती. यावरून तहसीलदार आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ या ठिकाणी धाड टाकून अवैध वाळू वाहतूक करत असलेल्या एका 6 ब्रास हायवे पकडलाय. त्याच्या पंचनामा करून ते वाहने तहसील कार्यालयाच्या आवारात लावून दंड आकारण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार संजय भोसले यांनी दिली आहे. ही कारवाई तहसीलदार संजय भोसले आणि महसूलचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.